नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा असलेले आपले जनरल नॉलेज चॅनल. चालू घडामोडी डिसेंबर दोन हजार तेवीस. पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, पोस्ट ऑफिस, न्यायालय, M P S C, U P S C, जिल्हा परिषद, नगरपालिका, बँक, पी डब्ल्यू डी विभाग, महानगरपालिका, सिडको, मंत्रालय व अशा इतर स्पर्धा परीक्षांसाठी असलेले हे चालू घडामोडी प्रश्न आपण एक एक करून पाहूयात. प्रश्न पहिला, विजय हजारे ट्रॉफी दोन हजार तेवीस कोणत्या राज्याने जिंकली आहे? उत्तर आहे हरियाणा. पुढचा प्रश्न, विजय हजारे ट्रॉफी दोन हजार तेवीसच्या अंतिम सामन्यात हरियाणा संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न, कोणत्या देश एफ I H पुरुष ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचा विजेता ठरला आहे? उत्तर आहे जर्मनी. पुढचा प्रश्न, एफ I H पुरुष ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप स्पर्धा दोन हजार तेवीसच्या अंतिम सामन्यात जर्मनीने कोणत्या देशाचा संघाचा पराभव केला? उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षीचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे कृष्णात खोत. पुढचा प्रश्न, कृष्णात खोत यांच्या कोणत्या कादंबरीसाठी त्यांना मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाली आहे? उत्तर आहे रिंगाण. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमीच्या वतीने दोन हजार तेवीस या वर्षासाठी किती भाषातील साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत? उत्तर आहे चोवीस. पुढचा प्रश्न, कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे प्रकाश पर्येकर. पुढचा प्रश्न, प्रकाश पर्येकर यांना वर्सल या कथासंग्रहासाठी कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे कोकणी. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी.
पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जाहीर झालेले सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? उत्तर आहे बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूला क्रिकेटसाठी अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे मोहम्मद शमी. महाराष्ट्र राज्यातील ओजस देवतळे आणि आदिती स्वामी यांना कोणत्या खेळासाठी अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे तिरंदाजी. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षाचा अर्जुन पुरस्कार बुद्धिबळ खेळासाठी कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे आर वैशाली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कोरोनाच्या नवीन विषाणू जे वनचा पहिला रुग्ण आढळला आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, भारत सरकारचा क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य पुरस्कार गणेश देवरुखकर यांना कोणत्या खेळासाठी जाहीर झाला आहे? उत्तर आहे मलखांब. पुढचा प्रश्न, क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीससाठी कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे कविता सेल्वराज. पुढचा प्रश्न, पॅरा तिरंदाजी खेळासाठी कोणाला अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे शीतल देवी. पुढचा प्रश्न, पवन कुमार आणि ऋतू नेगी यांना कोणत्या खेळासाठी दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे कबड्डी. पुढचा प्रश्न, रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे? उत्तर आहे छत्तीसगड. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे नरेंद्र सिंह तोमर. पुढचा प्रश्न, I C सीने जाहीर केलेल्या नवीन क्रमवारीनुसार एकदिवसीय क्रिकेटमध्ये कोणत्या खेळाडूने प्रथम स्थान पटकावले आहे? उत्तर आहे बाबर आझम.
पुढचा प्रश्न, जसकिरत सिंग यांना कोणत्या खेळासाठी क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे गोल्फ. पुढचा प्रश्न, भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे संजय सिंह. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय कुस्तीपटूंनी कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केली आहे? उत्तर आहे साक्षी मलिक. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत पर्यटकांनी कोणत्या शहराला सर्वाधिक पसंती दिली आहे? उत्तर आहे हैदराबाद. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत पर्यटनामध्ये कोणते राज्य सर्वप्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत पर्यटनामध्ये महाराष्ट्र राज्य कितवं क्रमांकावर आहे? उत्तर आहे दुसऱ्या. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत पर्यटकांनी कोणत्या तीर्थक्षेत्राला सर्वाधिक पसंती दिली आहे? उत्तर आहे जगन्नाथपुरी. पुढचा प्रश्न, चौदा वर्षाखालील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोठे होणार आहे? उत्तर आहे रांची. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पुस्तक न्यासा आयोजित कोणत्या ठिकाणच्या पुस्तक महोत्सवामध्ये अकरा हजार त्रेचाळीस नागरिकांनी एकाच पुस्तकातील एकच परिच्छेद तीस सेकंदात वाचण्याचा विक्रमाची गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे? उत्तर आहे पुणे, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, पुणे पुस्तक महोत्सवामध्ये अकरा हजार त्रेचाळीस नागरिकांनी एकाच पुस्तकातील एकच परिच्छेद तीस सेकंदात वाचून कोणत्या देशाचा विक्रम मोडला आहे? उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न, चालू आर्थिक वर्षाच्या जुलै सप्टेंबर तिमाहीत भारताचे एकूण कर्ज किती लाख कोटी रुपयांवर गेले आहे? उत्तर आहे दोनशे पाच. भारताच्या एकूण कर्जामध्ये राज्य सरकारांचा हिस्सा किती टक्के आहे? उत्तर आहे चोवीस पॉईंट चार. पुढचा प्रश्न, प्रेस आणि नियतकालिक नोंद नोंदणी विधेयक दोन हजार तेवीस लोकसभेत मंजूर झाले आहे. ते कोणत्या वर्षाचा Press and Registration of Books कायद्याची जागा घेणार आहे? उत्तर आहे अठराशे सदुसष्ट. पुढचा प्रश्न, प्रेस आणि नियतकालिक नोंदणी विधेयक दोन हजार तेवीस लोकसभेत कोणी मांडले? उत्तर आहे अनुराग ठाकूर.
पुढचा प्रश्न, डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? उत्तर आहे साहित्य. पुढचा प्रश्न, डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना भारत सरकारच्या वतीने कोणता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे पद्मश्री. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या अहवालानुसार मुला-मुलींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांची सर्वाधिक नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, डॉक्टर व्ही मोहिनी गिरी यांचे निधन झाले. त्या कोणत्या आयोगाच्या माजी अध्यक्ष होत्या? उत्तर आहे राष्ट्रीय महिला आयोग. पुढचा प्रश्न, डॉक्टर व्ही मोहिनी गिरी यांचे निधन झाले. त्या कोणत्या काळात भारताच्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या? उत्तर आहे एक एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. भारतात कोणता दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करतात किंवा करता येतो? बावीस डिसेंबर. कोणाचा जन्मदिवस देशात राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करतात? उत्तर आहे श्रीनिवास रामानुजन. बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार सर्वाधिक महागाई असलेल्या देशाच्या यादीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे तिसऱ्या. बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक महागाई असलेल्या देशाच्या यादीत प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? उत्तर आहे रशिया. खाद्यतेलावरील सवलतीचा आयात दर कोणत्या तारखेपर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? उत्तर आहे मार्च दोन हजार पंचवीस. केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहांची संख्या आहे? उत्तर आहे राजस्थान. देशात राजस्थान राज्यात सर्वाधिक किती कारागृहांची संख्या आहे? एकशे शेहेचाळीस. दोन हजार तेवीस या वर्षात कोणत्या देशाचा क्रिकेट संघ आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यांमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा संघ ठरला आहे? उत्तर आहे भारत.
भारतीय क्रिकेट संघाने दोन हजार तेवीस या वर्षभरात आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक किती षटकार ठोकण्याचा विक्रम केला आहे? दोनशे पन्नास. डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे उर्दू. कोणाला उर्दू भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे डॉक्टर सा सादिका नवाब. डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या कादंबरीसाठी उर्दू भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे राजदेव की आमराई. डॉक्टर सादिका नवाब ह्या किती वर्षानंतर उर्दू भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या दुसऱ्या महिला लेखिका ठरल्या आहेत? उत्तर आहे छप्पन्न. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या कालावधीत आयोजित केला जाणार आहे? उत्तर आहे अठरा ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. भारताकडून ऑस्कर दोन हजार चोवीससाठी पाठविण्यात आलेला कोणता चित्रपट ऑस्करच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे? उत्तर आहे दोन हजार अठरा एव्हरीवन is hero. भारताकडून ऑस्कर दोन हजार चोवीससाठी पाठवण्यात आलेला आठ दोन हजार अठरा एव्हरीवन is hero या चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? उत्तर आहे मलयाळम. भारतातील सर्व प्रमुख भाषांना जोडणारी भाषेशी ही कृत्रिम तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबविण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. केंद्र सरकारने भाषिणी या उपक्रमाअंतर्गत आर्थिक व्यवहार स्थानिक भाषेमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्या बँकेसोबत करार केला आहे? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. खालीलपैकी कोणाला जलमित्र पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे डॉ प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र मोरवंचीकर. सन एकोणीसशे नंतर दोन हजार तेवीस हे कितवे सर्वात उष्ण वर्ष ठरले आहे? उत्तर आहे सहावे.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्यातर्फे पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? उत्तर आहे शरद पवार साहेब. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीचे हे कितवे वर्ष आहे? उत्तर आहे एकशे पंचवीसवे वर्ष. भारताचे माजी केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त केंद्र सरकार किती रुपयांचे नाणे काढणार आहे? उत्तर आहे एकशे पंचवीसचे नाणे. भारतीय महिला क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा कोणत्या देशाला पराभूत केले आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक खाजगी विद्यापीठे आहेत? उत्तर आहे गुजरात. महाराष्ट्र सरकारने राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? उत्तर आहे डॉक्टर मुरलीधर चांदेकर. चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर्स स्पर्धा दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर आहे डी गुकेश. दोन हजार चोवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कोण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? उत्तर आहे इमॅन्युअल मॅक्रो. भारताच्या दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दि दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित राहणार आहेत? उत्तर आहे फ्रान्स. धन्यवाद.